सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक नऊ ड मधून अपक्ष उमेदवार इलाही बारुदवाले यांचा घर टू घर प्रचार जोरात सुरू आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये मदिना बारुदवाले यांनी अनेक विकास कामे प्रभाग नऊमध्ये केलेली आहेत. त्या विकास कामाच्या जोरावर आज निवडणूक लढवित असल्याचे यावेळी इलाही बारुदवाले यांनी सांगितले. तसेच तडजोडीच्या राजकारणात बळी गेल्याचेही त्यांनी आरोप केलेला आहे. यापुढे सुद्धा विकास कामे करण्यासाठी मतदारांनी मतदान करून संधी द्यावी या असेही म्हणाले. माग नागरिकांचा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे लाभत असल्याचेही यावेळी बारुदवाले यांनी सांगितले.
सांगली मिरज कुपवाड महापालिका वार्ड नंबर नऊ ड मधून मी अ, इलाई बंडू बारुदवाले निवडणूक लढवित आहे. गेल्या वेळा माझ्या पत्नी अ, मदिना बारुदवाले या नगरसेविका होत्या. त्यावेळेला चौकाचं सुशोभीकरण, रस्ते, गटारी, परत चैत्रबन नाला सोसायटी, अ, परत अहिल्यादेवी होळकर चौकाचा पुतळा उभारणे यामध्ये प्रामुख्याने अ, कामं केलेली आहेत. जे राहिलेली कामं आहेत त्या वार्डाचा विकास करण्याकरता माझी उमेदवारी मी अपक्ष म्हणून घोषित केलेली आहे. तडजोडीच्या राजकारणामध्ये माझा बळी गेलेला आहे आणि म्हणून मी माझी उमेदवारी घोषित करून या वार्डाचा परत जास्तीत जास्त कसा विकास होईल हे पाहणार आहे. नागरिकाचा प्रतिसाद भरपूर आहे, वाढता प्रतिसाद आहे.